तू बी हस वेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलाय गो लोक सारा देवलानू. तुझे पुंजेला जमलाय गो लोक सारा देवलानू.
डोंगरीकर तरुण मंडळ आज आपला हा सोहळा सामूहिक विवाह बोललं तर मी थोड्या जुन्या आठवणी सांगेन. हा सोहळा गोरगरिबांसाठी असा होता की ज्यांच्याकडे पैसे नाही, कमी आहेत, ह्यांच्यासाठी आम्ही हा सोहळा तयार केलेला. खास करून सेक्रेटरी नाशिकेत जांगले, सहसेक्रेटरी सुरेश बांजी, खजिनदार भरत जांगले आणि आमचे सर्व कार्यकारी मंडळ.
आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन हाई दारात बाई गो.
आणि या वेसावा गावाची अशी एक ख्याती आहे की याला संगीताची पंढरी मानली जातोय. आमची जे गाणे अतिशय जुने जाणकार हे सर्व मंडळी ऐकत आहे आणि ते आनंदात त्याचाच आनंद आम्हाला होत आहे.
आज कोली वाऱ्यात आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन हाई दारात बाई गो. आज कोली वाऱ्यात येईल वरात, लगीन हाई दारात बाई गो. नेसन नुगर भारींच, लागतीन डोल पोरींच. मापलन पैस गाठींच, घेतलंय बेसमी मुंबईच.
बांगऱ्या हातात दौना केसात सोबन गौलन ताय गो.
पडला, पण आमच्या मंडळाने पक्कं ठरवलं की हे गोरगरिबाचं कार्य आहे आणि ते आणि गोरगरिबाचं स्वप्न असतं की आमच्या मुलांचं पण लग्न हे मोठ्या थाटामाटात झालं पाहिजे आणि त्याची पूर्तता या डोंगरीकर तरुण मंडळ करते. त्याबद्दल मी परत एकदा डोंगरीकर तरुण मंडळाचा धन्यवाद म्हणून.
लग्न भले दोन जोडे असले तरी त्याने एक साबित करून दाखवलं. मगाशी कविताने बोलल्या की त्याने एक विडा दिलेला, काय जरी कमी जोडपे असले तरी ते आम्ही लग्न करू आणि.
आनंद जायला बंदिरावर वाजतई भेंडी गोदारावर. हे निंगल नोरा घोऱ्यावर नाचीन बाई मी तालावर. कलशी हातात घुमक्याच्या तालात हालबिन नखऱ्यात पाय गो. तये वराडी जमतीन गो, पोरींना बघून छेरतीन गो. कोलिया गतये रमतीन गो.
मी सभासद आहो गल्लीचा, डोंगरी गल्लीचा. पण मी डोंगरी गल्लीचे पुरं मी जाणार नाही, मी असंच पहिलाच ठरविलेलं होतं. किती का पैसे भरायला लागले तरी चालतील, पण मी डोंगरी गल्लीचा मान ठेवणारच, मी दुसरीकडे जाणारच नाही. मी असं पहिल्यांशीच ठरवलेलं होतं.
डोंगरीकर तरुण मंडळाचं तर खूप मोठं ह्याच्यामध्ये खूप मोठा कॉन्ट्रीब्युशन असतं की वर्सोवा गावात काहीतरी नवीन करण्यात ते सर्वात पुढाकार असतो त्यांचा आणि नेहमी सगळ्यांना सतत मदत करत राहायची, सगळ्यांच्या सोबत राहायचं आणि पूर्ण गावाला घेऊन चालायची ही त्यांची परंपरा आहे. आणि त्या परंपरेमध्ये जेव्हा Ajay Kaul sir, Prashant Kashid sir हे जेव्हा सहभागी होतात तर आम्हाला खूप आनंद होतो आणि आम्हाला असं वाटतं की खरंच आम्ही आमच्या घरात आहोत.
खूप छान वाटतंय, मनासारखं सगळं झालेलं आहे. छान आयोजन केलेलं आहे डोंगरीकर तरुण मंडळाने.
असा सोहळा केला त्याबद्दल thank you.
लय बरं वाटते आणि डोंगरीकर तरुण मंडळांनी चांगलं केलेलं आहे स्टेज व्यवस्था, लय बरं वाटते.
आली लगीन सराई, मांडव सजलाय दारी, लक्ष्मीच्या पावलाने आली बाई. झाली नवऱ्याला घाई, अक्षदा पडल डोई, अंतर पाट सरत खाली, नवरी नवऱ्याची झाली.
आणि हा लग्न सोहळा लावण्यासाठी मी जातीने पंच म्हणून हजर राहतो.
आणि सर्वप्रथम मी धन्यवाद देतो या डोंगरीकर तरुण मंडळाचे की मला या उत्सवामध्ये या लोकांनी समाविष्ट करून घेतलं.
डोंगरीकर तरुण मंडळ आज 23 वर्ष झाली आज आपण हे प्रथा चालू ठेवलेली आहे आणि ही
आणि माझ्या मोठ्या मुलीचं पण लग्न या सोहळ्यामध्ये झालं आणि ते भव्य झालं. आणि मी ठरवलं माझ्या मुलाचं पण लग्न ह्या सोहळ्यामध्ये करणार, कारण की एवढी बचत माझी नाही आहे खरी, पण ह्या सोहळ्यामध्ये भव्य होते विवाह. आणि आमची डोंगरी गल्ली तरुण मंडळ हे करून दाखवते. आज पण माझ्या मुलाचा एकच जोडा असून पण त्या लोकांनी एवढं केलं, हेच मला त्यांचं मोठा अभिमान वाटते. असं मी खूप ही म्हणजे प्राऊड फील करते की माझ्या मुलाचं एकट्याचं लग्न असून त्या लोकांनी एवढा खर्च केला.
To be wife Aditi Khaduja, me Raj Upadhyay and arrangement बहुत अच्छा है.
त्याचं लग्न झालं ते चांगलं वाटलं.
डोंगरीकर तरुण मंडळांनी असं काही घडवून दाखवलं आहे की सर्व जोडपे जे आहेत वर्सवातले ते सगळे सन्मानमध्ये गेलेत, पण त्यांनी या दोन जोडप्यांचं सामूहिक विवाह करून दाखवलेला आहे. त्याबद्दल डोंगरीकर मित्र मंडळांचा आम्ही खूप खूप आभार मानतो.
आणि माझी दोन मुलांचा सोहळा आहे, त्याबद्दल मी खूप आभार मानते सर्वांचे.
कारण का तारीख जवळ येत होती तरी आम्हाला वाटत नव्हतं काय तारीख नक्की झाली नाही म्हणून, पण येईल आणि टायमावर त्या लोकांनी तारीख ठरवली ना आमच्या दोन मुलांचे लग्न झाले, त्यांच्याबद्दल मी त्यांना आभार मानतोय आणि सुंदरपैकी हे सर्व सजावट केलेले आहे, त्यांचा मी धन्यवाद मानतो डोंगरीकर तरुण मंडळाचा आणि महिला मंडळांचा धन्यवाद.
प्रदीप मयेकरांचा असे एक खासियत आहे की आपल्या कोळी समाजाचं त्याचं एक घनिष्ठ नातं आहे आणि खास करून आमच्या डोंगरीकर तरुण मंडळाला त्याचं एक कोणत्याही कार्यकर्ता अहोभाग्य कार्यरत असतात.
नमस्कार, मी मुलीची बहीण आहे आणि ही मुलीची आई-वडील आहेत आणि आज डोंगरीकर तरुण मंडळामध्ये तुम्ही आम्हाला सहभागी करून एक कुटुंब समजलं आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आयोजन खूप चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आमचे पाहुणे मंडळी पण सगळं लग्न एन्जॉय करत आहे.
डोंगरीकर तरुण मंडळ हे बरेच वर्ष झाली सामूहिक सोहळ्यासाठी उत्सुक असतात.
जेवण एकदम छान आहे, घरगुती सारखं वाटतं जेवण घरी.
चिकनचा रस्सा एक नंबर झालेला आहे.
जेवणाची सोय तर खूपच चांगली आहे.
डोंगरीकर तरुण मंडळाने मला पहिल्यांदाच हे सामूहिक विवाहाचं मला काम दिलेलं आहे. कॅटर्सचं जेवण असतं, तसं मी घरगुती टाईपचं जेवण आपल्या पद्धतीचं बनवलं आहे.
लग्नाचे मांडवा पाशी.